लय दात आलेत का? आहेत का दात तुला?
आ कर आ.
दात आहेत का? येऊ कोणाचा ब्रश आहे ती?
चिमू दीदीचा.
हा तेच ना, आरती गिरतीचा नाही ना?
नाही.
निवांत बसली आपलं डब्बा बिब्बा घेऊन व्यवस्थित पद्धतशीर मध्ये एकदम. हा हा चिमू परू बोल की काय तर.
तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता उठलोय आणि चाललो होतो जिमला. तर हे बघा चांप उठला आणि अचानक म्हणजे यांना गळ्याला पडायला गळ्याला पडलाय. चाप माही काय झालं? जाऊ का मी जिमला? आज हा पण लवकर उठलाय, काय माहित सात वाजताच उठलाय असं आपण.
मला थांबायचंय.
तुला चांप व्हायचं आहे का?
मला थांबायचंय.
हां, तू येतो का जिमला माझ्यासोबत? नाही का? मग आता तयार होते ना, जायचं आहे ना मला, उशीर होते ना, जाऊ नकोस. येतो का जिमला? काय माहित उठल्या उठल्या गळ्याला पडलं. चला मला तयार होऊ द्या, मला जायचं जिमला. जाऊ का बाळा? चला उतरा आता. गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना, गुड मॉर्निंग म्हण,
आजच्या काला
गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना, शुभ सकाळ म्हण.
कुठला कमल कल्ले
हो जाऊ का मी आता?
जावा छान खाला जावा.
नाही, सकाळी ना, सकाळी सकाळी इलायची खायची असते, त्या तोंडाचा वास नाही मारत. <laughs> तर चला निघालोय आता जिमला तयार होऊन. तर निघाले जिमला आणि हे दोन अदृश्य प्राणी आहेत ना, माझ्याकडे काय बघत होते काय माहित. जाऊ घरच्या चंपा बाय. चला निघाले जिमला. चावी कुठं आहे रे? श्याम बाय. श्याम वे माई बाय. तर मित्रांनो थोडासा लेट झाला, सातला जावं म्हटलं तर साडेसात झाले, थोडासा लेट झाला, बाकी काही नाही. निघाले आता. चला सकाळी लय थंडी वाजायला लागली आहे, थंडी सुटली आज, म्हणजे दोन दिवस झालं थंडीच जोरात सुटली आहे का, गार लागत आहे. काय कारभार नाही.
तर चला जिममध्ये भेटू आता आपण. काय झालं, घुसली का काय माझी कारभारी? तर आलोय आपण आपण जिमच्या खाली. आज भेटली आहे पार्किंग लावायला गाडी इकडं, आता तिकडं लावा लागते. चला जाऊ, आज लवकर आले जिममध्ये. अशी सुरुवात रोज हो म्हणजे बरं. आज काय सॅटरडे आहे, आज सॅटरडे म्हणजे सुट्टी असते आज आपल्या कंपनीला, त्यामुळे आज हेवी हेवी वर्कआउट आहे आपला, आज लेगचा वर्कआउट आहे. कारण जागा नाही इकडं, म्हणून असेच कपडे काढून ठेवावं लागते. बॅगेतच भरून ठेवतो मी, कारण मी असं आडक वडकड करत नाही, कोणी पडले वगैरे तर कोणी तुडवतं, म्हणून मी आहे ना अशा बॅगेतच टाकून ठेवत असतो. पण माझं काही परफ्यूम राहिला बरं का, संपलेला आहे. भारी वास आहे. कुठल्या कंपनीचा आहे? डोमिनोज मेन. भारी आहे, वास तर भारी आहे.
Anil sir good morning. Morning. Mobile mobile मार मार.
तर मित्रांनो आज होता आपला लेगचा वर्कआउट. लेगचा वर्कआउट करून तर झालाय आणि आता निघाले घरी. दहा वाजलेत. लय हार्ड असते लेगचा वर्कआउट, खतरनाक असते, खतरनाक. आपली कारभारी.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकोते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळचे दहा वाजले, सकाळ सकाळ स्वागत. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज होता आपला लेगचा वर्कआउट. लेगचा वर्कआउट वगैरे करून झालं आहे, आता चालले घरी. थोडंसं मला केळी पण न्यायची आहे आणि मनीषाला कामावर पण सोडायचं आहे. तिला सोडून मग मी नंतर प्रोटीन वगैरे घेईन. तर चला आता निघालो घरी. आपली केळी संपली आहे म्हणून मी आता केळी घ्यायला आलो आहे आणि घरी केळी नव्हती म्हणून घेत आहे आता केळी. तर केळी घेत आहे, केळी संपली होती आपली. पेरू कशा आहेत हो?
पन्नास रुपये किलो आहे.
आणि ही संत्रा शंभरचे शंभरचे दीड किलो. अरे ए साई, काय करतो रे? अबे ए डॉन, थांब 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 थांब. ओके ओके ओके, दूध पाडशील, दूध पाडशील. हा झाला, खाली येऊन दूध घेऊन चाललाय दूधवाल्याकडनं. हे बघ माही, माही खाली कशाला आलता तू? आंघोळ नाही केली का? आज पण आंघोळ नाही केली? हा, हे असं दूध बीत घ्यायला रोडलाच त्याला नको येत जाऊ. हा, मार खाशील. हा, कळलं का? लय शहाणा नाही झाला अजून दूध घ्यायला खाली यायला, कळलं का? नाटकं कमी करा, मार खाशील माझ्या. तर आलो घरी आत्ता जिमून, आता प्रोटीन वगैरे घ्यायचंय. म्हणा काय केले जेवायला? सब मनीषाला सोडलाय आणि चालले आता पापी चिमू घरीच आहे वाटते, आवाज येतोय. लय गड आहे. मॅडम पिक्चर बघतेत, पिक्चर. आणि आवाज बघा, मी कुठं थांबले घराच्या इथं, आवाज बघा कुठं पर्यंत येत आहे आणि स्पष्ट आवाज येत आहे. घास सगळ्यांच्या जाते. आरतीची सवय लागली तुला, आरतीची, कळलं का? कुणाच्या बी बर्ष तोंडात घालायचं त्या घाणेरडीसारखी. तुला वाटत नाही काही? हा परी, तुला वाटत नाही काय असे बरस बिरस घालायचे? हा
चिमू आले का? आमची चिमू दिसली
तुला काय वाटत नाही का अशी बरं सगळं सगळं तोंडात घालायचं? लय दात आलेत का?
हा,
मग वहिनी काय म्हणता? Good morning.
Good night. आता झोपायला चला.
<laughs> होय, लयच आवाज मोठा केलाय गाण्यांचा. परू लय दात आलेत का? आहेत का दात तुला?
आ कर आ.
दात आहेत का? येऊ कोणाचा ब्रश आहे ती?
शिमू दीदीचा.
हा तेच ना, आरती गिरतीचा नाही ना?
नाही,
निवांत बसली आपलं डब्बा बिब्बा घेऊन व्यवस्थित पद्धतशीर मध्ये एकदम. हा हा चिमू परू बोल की काय तर. आता बघा ती कशी बघते आता लाजून. कॅरेडॉन काय करतेस? आयुष लयच क्यूट दिसते हो.
खराब झाले ना दोन दिवसात.
तिला असं वगळ वगळ नका ठेवत जाऊ ना. ए पिल्लू लाजळू परी, हे बघ चॉकलेट नाही आणले मी.
फक्त मनीच लाजतात.
हा पैसा येणार वाटते तुमच्या घरी, पैसा येणार तुमच्या इथं.
तसं काय नसतं दाजी.
तसंच असतं वहिनी.
आता एवढे पान आले तेवढे पैसे बी नाही थांबणार.
आमचे हुनार विद्यार्थी चिमू दिदी यांचं स्वागत झालेलं आहे. <laughs> चिमू मी आला असता ना खाली तुला न्यायला.
तिचे
हा
चाललं नव्हतं खाली, कधी येतात म्हणून मी आले इकडे.
होय, दमानी येत जा.
सर्वांना
किती क्यूट दिसाले आहे कटिंग केल्यामुळे. चिमू काय शिकल्यास आज शाळेत? हा
मम्मी, टीचरनं मला परत लिहायचं ती.
असं म्हणल्या व्यवस्थित आलं नाही म्हणलं.
मग
काकाला दाखव तू लिहिलेलं एबीसीडी.
काय लिहिलेस दाखव,
पाचवर लिहिले
काय लिहिलेस?
हम्म
ए बी सी डी लिहिले.
बंद नाही वाटलं ना दाजी असं टाकायला, ढोंगळ टाकायला.
असं काय नाही चिमू, काय लिहिलेस दाखव. चिमू दिदीनं काहीतरी लिहिली आहे आणि तिच्या टीचरनं आहे ना ऍक्सेप्ट केलं नाहीत का?
दाजीला हा
ऍक्सेप्ट केले नाहीत. तिला असं म्हणले की परत लिहून आण. दाखव चिमू काय लिहिलेस? काय एबीसीडी लिहिली आहेस का? बघू बघू ना इकडे दे ना.
जवळ दाखव ना.
तर हे बघा अशी लिहिली आहे,
दाखव, उलटून पण लिहिले.
इकडून पण लिहिली आहे. काय लिहिली आहे पण ही?
लिहिले.
होय छान की.
बुक दाखव ना, छोटी बुक दाखव.
त्याच्यावर लिहून लिहून
हे हिने लिहिली आहे चिमुनी.
चिमून लिहिले.
अक्षर असे आहे तिचे. काय काय तुमचे आहेत नाही तर कुणाचे आहेत रे?
का?
हे अक्षर तिचे आहेत.
हो,
एवढं लवकर एवढे सुधार. हे बघा आमच्या चिमूचे अक्षर चांगले आहेत हो, भारी काढते आहे. अजून लहान वय आहे तरी पण.
पेज पलटून पण आहे.
हा काय ही क्यू क्यू मॅडम लिहून देते का?
इकडे आहे परिकर.
हा, असं लिहा.
ही काय
नाही, ये लिहा म्हणलं.
काय लिहाय म्हणले?
ये चुकले म्हणून ते इरेज करून परत लिहा म्हणलं.
हा काय
इरेजर न खोडून डबल लिहा म्हणून.
होय. जेवाय काय नेलतीस तू? काय नेलतीस दाखव त्याच्यात. काय सपक भाग भात अजून.
खाऊचा दिवस होता तिचा आज.
तर आमच्या चिमू दिदीने आयडी तोडून आणली हो का? <laughs> काहीतरी उद्योग करते आहेत नाही का चिमू? काय ह्याला काय अहो ह्याला ना लेन्स भेटते ना शाळेतली वहिनी. चले चौक चामटा मुतलाय मागे तो. हा हा चला चला जेवाय चला जाऊ का बाई? चले चला आडो चल चले. हा हा चल. धर ग बाई.
चिमू काय करायली? चिमून परी खेळाली. बरं, आधीच लेकराला लय झोप आली.
तर असा होता आजचा ब्लॉग. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला tata bye bye, take care, काळजी घ्या.